चला मंडळी, राम राम. स्वागत आहे आपल्या बेधडक चॅनलमध्ये. तुम्ही पाहू शकता का या ठिकाणी सुंदर असं आजचं नियोजन आहे रसाचं, कारण रसाचं नियोजन आमचं रोजच आहे. ज्यांना ज्या दिवशी कल्टी मारलं म्हणजे सुट्टी मारलं की त्याला दंड म्हणून आम्ही ऊसाचा रस ठेवला. आता ऋषी बघा, ऋषी चालू का ऋषीच मग आता <laughs> गाडा चालितो का काय की असं वाटला <laughs> ऋषीच वाटलेला आहे बाबा गाड्याचं चालणार आता ऊस शिकणार ऋषीच वाटलेला आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने सर्वजण एक एक गिलास मारल्यात, डबल एकदा प्यायचा विचार चालू आहे यांचा. तुम्ही पाहू शकता मजा मस्ती. बापून वडला ग्लास सारा. मित्रांनो, ट्रॅक्टर थांबून ऊस काढला आम्ही, कारण ऊस नव्हतंच.
बापू बघा पिऊन सारे न पेल्याने बसल्यात शहाणपणानं. माझा अर्धा गिलास असल्याला माझाच आहे. हो, ऋषी या ठिकाणी चालू आहे काम ऋषीचा प्रामाणिकपणानं चालू आहे. ऊस आल्या दिवशी ऋषी ऋषी काय म्हणाले? ऊस ऊस ऋषी ऊस आले का नाही? बघा ना. अशा पद्धतीने मित्रांनो बघा, तर तुम्ही मंडळी पाहू शकता सुंदर असं रस घालणं चालू आहे. आज तुम्ही म्हटल्याप्रमाणे आमच्या नशिबात ऊसाचा रस नव्हता, परंतु योगायोग असा झाला, ट्रॅक्टर आलं आणि ट्रॅक्टरवाल्याला म्हणलो थांबा आम्हाला जरा ऊस द्या म्हणलं, त्या बिचाऱ्याने थांबविलं, त्यांना सुपारी चहा केलो, त्यांच्या निमित्तानं मस्त असं या ठिकाणी आम्हाला ऊस त्यांनी दिले. आणि आता एक एक गिलास झालाय आणि डबल गिलासाचं नियोजन या ठिकाणी बाबा बापूतर्फे चालू आहे. तुम्ही पाहू शकता बापू गिलास भरल्यात. साऱ्याचं बाबा साऱ्याचं झालंय डबल, माझं राहिले बापू. एवढी गाड्याली जागा भरा की बापू भरा. तर मग असं चालू आहे पद्धतीनं मित्रांनो आजचे या ठिकाणी बजरंग दादा असतील. सुंदर असं सुंदर असं नियोजन म्हणजे दुसरं चहा वगैरे न पिता शरीरासाठी जी महत्वाचं आहे ती असं या ठिकाणी आम्ही बघून लिंबू मस्तपैकी या ठिकाणी नियोजन चालू आहे. सुरेश दादा तिकडे काय करून क्लासमेटमध्ये माहिती नाही, परंतु अशा पद्धतीने सुंदर असं राजाचे दोन तीन गिलास झाले होतं. कारण आजचे दादा आज आजचे अन्नदातेच आहेत, आकाश बाजू अन्नदाते आहेत त्यांचे. ठीक आहे, ऍडजस्ट होते, काय अडचण नाही. बापू माझा गिलास भरलाय आता, धन्यवाद बापू. चला, तर अशा पद्धतीने मसाला तीन वावर आम्ही सर्वजण आनंदामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुंदर अशी सेवा या ठिकाणी झालेली आहे. आणि मित्रांनो चला आता माझा गिलास मी पिऊन टाकते म्हणून मी काय करतो व्हिडिओ बंद करतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चला राम राम.